अंबड भालगाव रोड वरील हा ओढा आहे. पाझर तलावातून निघणारा हा सांडव्याचा ओला आहे. समस्त महाजन ट्रस्ट मुंबई यांच्या सहकार्याने इथे 600 रुपये घंट्याप्रमाणे पोकलँड उपलब्ध झाले. शेतकरी मोठ्या उत्साहाने गाळ घेऊन जात आहेत. काल दिनांक 11 मे 2025 रोजी कामाला सुरुवात झाली. सदर गाळ नाला ओढ्याच्या खोलीकरण रुंदीकरण करून गाळ वाहनात मोफत टाकून देण्यात येत आहे आणि शेतकरी आपल्या वावरात जाऊन टाकत आहे. अशा पद्धतीने हा असा गाळ शेतकरी आपल्या शेत शिवारात टाकत आहेत. हां, किती 10 मिनटं लागत असतील?
आता आम्ही टाइम लावला आहे.
लावलेला.
आपलं 100 एक फुट वावर आहे. हा, आणि डायरेक्ट डांबर रोड, डांबर रोड सरळ एक रस्ता होता तिथून आतून तिथपर्यंत, लगेच रोडपर्यंत.
रोडला नाला लागला.
हा.
हां.
ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस मजुराला काम नव्हतं.
अच्छा अच्छा
असे आमचे आजोबा किंवा सांगत होते किंवा त्यावेळेस काम नव्हतं म्हणून सरकारी शासनाने असे कामं काढले होते.
कट्टे बनवले.
कट्टे वगैरे आणि ते सुकडे वगैरे खायला द्यायचे.
माती.
मिळायचे.
तेव्हा झालेलं हे सांडवा.
असे जुने लोक सांगतात. हा.
इकडं वर पाजळ तलाव आहे का?
हा, इकडं वर पाझर तलाव आहे आणि त्याच्या पुढे अजून एक पाझर तलाव आहे ठाकूरच्यावर.
पण ते सगळं पाणी इकडेच येतं?
नाही, त्यांचे गुंतलेलं कुठं हे गंगाधर भाऊ आळे.
एक हायवा भरायला कमीत कमी 5 मिनटं लागतात. किती ब्रासचा हायवा आहे? 6 ब्रास.
हो, पण ते.